नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि आज अठ्ठावीस जुलैला श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आलेला आहे. श्रावण हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र महिना असून यातील प्रत्येक सोमवार म्हणजे श्रावणी सोमवार भगवान शंकराला समर्पित आहे. या दिवशी सर्वजण उपवास करून भगवान महादेवांची पूजा करतात आणि शिवामूठ अर्पण करतात. शिवामूठ ही परंपरा प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्यांनी पूर्ण केली जाते. जसे की पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्याला जव. ही धान्य शिवलिंगावरती अर्पण केल्याने धनधान्याची समृद्धी, मनोकामना पूर्ती आणि आध्यात्मिक शांती मिळते. आज पहिल्या श्रावण सोमवारी महादेवांना शिवामूठ म्हणून तांदूळ अर्पण करायचे आहेत. यामुळे भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी व्रत करून महादेवांची पूजा केली जाते. तसेच काही प्रभावी उपाय, सेवा, उपासना सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज पहिला श्रावण सोमवार संध्याकाळी दिव्याखाली ठेवा ही एक वस्तू, साक्षात महादेव प्रसन्न होतील आणि फक्त एकच दिवसात कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची महादेव पूर्ण करतील. तुमच्या घरात धन, धान्य, संपत्ती, पैसा हा कधीच कमी पडणार नाहीत. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही प्रदोष काळापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. प्रदोष काळामध्ये हा उपाय केला तर अतिशय उत्तम, कारण प्रदोष काळ जो आहे तर तो भगवान महादेवांच्या पूजेसाठी, सेवेसाठी आणि उपायांसाठी खूप शुभ मानला जातो.
आणि म्हणून बरेच जण बघा आज श्रावण सोमवारी प्रदोष काळामध्येच भगवान महादेवांची पूजा करतात आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर आपण केला तरी अतिशय उत्तम राहील. आणि जर तुम्हाला प्रदोष काळामध्ये हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री साडेनऊ वाजेपर्यंत देखील हा उपाय करू शकता, कारण ती तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून यावेळेत आपण हा उपाय जर केला तरीसुद्धा या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होईल. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण जेव्हा देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावतो, कारण दिवा हा ज्ञानाचा आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही आज श्रावण सोमवारी जर केला तर तुमच्या घरातील सर्व गरिबी, दरिद्रता ही घरातून निघून जाईल आणि साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. हा उपाय केल्याने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमची अडलेली कामे जी आहेत तर ती सुद्धा पूर्ण होईल आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आज तुम्ही जे व्रत करणार आहे तर त्या व्रताचं तुम्हाला पूर्ण फळ देखील या उपायामुळे प्राप्त होईल. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतरच तुम्हाला हा जो दिवा मी सांगणार आहे तर तो लावायचा आहे. कारण जेव्हा आपण देवी देवतांना प्रसन्न करतो आणि यानंतर काही उपाय जेव्हा आपण करतो तेव्हा त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा हा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, अगदी कणकेचा किंवा मग मातीचा, स्टीलचा, पितळेचा, जो कोणता दिवा तुमच्याकडे आहे तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही चमटलेला फुटलेला असा दिवा घेऊ नका, नाहीतर याचं फळ देखील आपल्याला तसंच मिळत असतं. हा दिवा तुम्ही घेतल्यानंतर न त्यामध्ये तुम्हाला दुहेरी कापसाची वात लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक असतं, म्हणून दुहेरी कापसाची वात एकत्र करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहेत. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर मग तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. प्लेटमध्ये हा दिवा ठेवताना त्या दिव्याखाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे, ते म्हणजे तांदूळ. तर मुठभर अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे मुठभर अखंड तांदूळ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवून त्यावरती हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. आता तांदूळ का ठेवायचे आहेत बघा, तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य मानलं जातं, त्यामुळे प्रत्येक धार्मिक विधीमध्ये पूजेमध्ये तांदळाचा उपाय हा आवर्जून केला जातो.
त्याचबरोबर बघा, आज श्रावण सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती तांदूळ असणार आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी विविध प्रकारचं धान्य हे शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. आज पहिल्या सोमवारी तांदूळ आहेत म्हणून आपल्याला मुठभर तांदूळ जे आहे तर ते घ्यायचे आहेत आणि ते प्लेटमध्ये ठेवून त्यावरती हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे बेलाचं झाड आहे तर त्या बेलवृक्षापाशी तुम्हाला जायचं आहे. तिथे तुम्हाला त्या वृक्षाला एक लोटा जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथे तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा प्रज्वलित करायचा आहे. बघा, साक्षात या बेलवृक्षामध्ये भगवान महादेव वास करत असतात. महादेवांची पूजा ही बेलपत्राशिवाय पूर्ण देखील होत नाही. त्यांना बेलपत्र हे अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून त्या वृक्षाला जल अर्पण करून तिथे हा दिवा आपल्याला लावायचा आहे. आणि या दिव्यामध्ये दोन अखंड फुलाच्या लवंगा देखील आपल्याला टाकायच्या आहेत. यानंतर या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. आता बघा, बऱ्याच जणांच्या घराजवळ बेलाचं झाड नसतं, मग हा उपाय कसा करायचा? तर बघा, तुमच्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये आज श्रावण सोमवारची पूजा केलेली असेल तर तिथे सुद्धा तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला आज पहिल्या श्रावण सोमवारी ही एक वस्तू दिव्याखाली ठेवून हा एक दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावल्याने याचे तुम्हाला खूप सकारात्मक बदल जाणवतील, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. त्यामुळे या गोष्टी प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे असा दिवा लावल्याने आपल्या आयुष्यात असणाऱ्या सर्व अडचणी, दुःख, संकट हे दूर होऊन साक्षात महादेव आपल्याला दर्शन देतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण करतील. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घराजवळ अगदी जवळच महादेवाचं मंदिर आहे तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही प्रदोष काळामध्ये दिवा लावू शकता. हा दिवा देखील तुम्ही तुपाचा लावण्याचा प्रयत्न करा. तूप नसेल तर तेलाचा दिवा तुम्ही लावला तरी चालेल. बरेच जण या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये चौमुखी दिवा लावतात किंवा एकमुखी दिवा लावतात. तुम्हाला जवळ असेल तर आवर्जून तुम्ही एक दिवा जो आहे तर तिथे तो नक्की लावा. यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन्ही उपाय जे आहेत तर ते आज श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी करायचे आहेत. खूप प्रभावी आणि सात्विक असे उपाय आहेत. हे उपाय केल्याने याचे तुम्हाला खूप जास्त फायदे होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.